हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिक्षक भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेली आहे. तर 6/2/2025 म्हणजे आजच, तर पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीबाबत टेट 2022. तर मित्रांनो, जी अभियोग्यता चाचणी 2022ला झाली होती, तर त्याच गुणांच्या आधारे ही दुसऱ्या टप्प्यातील भरती होणार आहे. तर त्याबाबत जे प्रेस नोट आलेलं आहे त्याबाबतचे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघूया. तर बघा, पहिला, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षणसेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. तर एवढ्या उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. त्यापैकी 1,63,061 उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण केलेले आहेत. तर बघा, एवढ्यापैकी 1,63,000 उमेदवारांनी हे पवित्र पोर्टलला स्वप्रमाणपत्र केलं होतं. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांतील इयत्ता पहिली ते 12वीकरता शिक्षण सेवक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील जानेवारी 2024मध्ये प्राप्त जाहिरातीनुसार
21,678 रिक्त पदांच्या
पदभरतीची कार्यवाही पूर्ण झाली आहे. तर बघा, 2024मध्ये जानेवारीपर्यंत एवढ्या म्हणजे 21,668 कॅन्डिडेट्सची ही भरती झालेली आहे. तर आता टप्पा 2 अंतर्गत शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 20/1/2025पासून पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. म्हणजे बघा, पवित्र पोर्टलवरती जी जागा आहेत तर त्या जागा किती आहेत त्या नोंदवण्यासाठी 20 तारखेपासून जे व्यवस्थापन आहेत खाजगी आणि पुन्हा सरकारी यांना सुविधा देण्यात आलेली आहे. तर याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक
31/1/2025 रोजी
पदभरतीबाबतचा आढावा घेतला असता अद्याप स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या पदभरतीबाबत पोर्टलवर जाहिराती अल्प प्रमाणात प्राप्त झाल्या आहेत. तर अशा प्रकारे जर जाहिरात पोर्टलला आली तरच त्या जागा या पोर्टलवरती दिसणार आहेत. तर त्यासाठी जागा भरण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं, परंतु अजूनही जागा पोर्टलवरती भरलेल्या नाहीत. तर राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील रिक्त शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टल जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी तर ही वेबसाईट आहे, तर याला भेट देण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर सदर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलवर दिनांक 20/2/2025 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे ज्या व्यवस्थापन आहेत म्हणजे खाजगी, सरकारी, निमसरकारी जे काही संस्था आहेत, तर त्यांना 20 तारखेपर्यंत आपल्या ज्या शाळेमध्ये जी जागा आहेत तर ते नोंद करणं गरजेचं आहे. आणि जेवढ्या 20 तारखेपर्यंत जागा नोंद होतील तर तेवढ्या जागा आहेत त्या पवित्र पोर्टलला दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. तर शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी आल्यास अशा प्रकारे या ईमेलवरती संपर्क करण्यास सांगितले. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही प्रेस नोट आलेली आहे आणि लवकरच ही दुसऱ्या टप्प्यातील भरती ही चालू होणार आहे. आता 20 तारखेपर्यंत, आज तारीख 6 आहे, 20 तारखेपर्यंत ज्या जाहिरात आहेत त्या अपलोड होतील आणि त्यानंतरला जी 2022ची जी अभियोग्यता झाली होती त्या गुणांच्या आधारे मेरिट लागणार आहे. तर मित्रांनो, यानंतर ही भरती झाल्याच्या नंतर लवकरच मला तरी असं वाटतं की मे महिन्यापर्यंत, मेच्या अगोदर तिसरी अभियोग्यता ही टेट परीक्षा आहे ती 2025मध्ये ही होणार आहे. तर याचा अभ्यास तुम्ही तयारी म्हणजे चालू करा. तर आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये जर जास्त, मला वाटतं की जास्त जागा येणार नाहीत, तर त्यामुळे जी पुढची जी टेट होईल त्यानंतरला पुढच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात जागा येतील. त्यामुळे या टप्प्यामध्ये जर जाहिरात कमी आल्या तर पुढच्या टप्प्यामध्ये मोठी भरती होईल. आणि त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की शिक्षक भरती होणार नाही तर 2025मध्ये टेट होईल, तर त्या टेटमध्ये तुम्हाला 130पर्यंत स्कोअर पडेल. अशा प्रकारे तुमचा अभ्यास झाला पाहिजे. तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती तयारी करून घेणारच आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर बघा, अशा प्रकारे ही सेकंड म्हणजे टप्पा आहे तो 2022च्या अभियोग्यता चाचणीवरती चालू होणार आहे लवकरच. तर ज्यांचे गुण 100च्या आसपास आहेत तर त्यांना नक्कीच चान्स आहे निवडलं जाण्याची. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार जी मेरिट लागलेली होती पहिल्या टप्प्यामधली ती खूप अलग होती. तर त्याबाबतचा एक आपल्याला आपण एक व्हिडिओ बनवूच की किती कोणत्या कास्टसाठी क्लोज झाले मेरिट. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर नक्कीच तिसऱ्या टेटसाठी तयारी करा. तर तुम्हाला सगळ्यांना ऑल the best या दुसऱ्या टप्प्यासाठी. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.